त्याचप्रमाणे प्रमुख मार्गदर्शक आपल्या सर्वांचे लाडके मुख्याध्यापक श्री गवले सर यांनी सुद्धा आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आपल्या वर्गाचे वर्ग शिक्षक श्री गिरे सर यांनी सुद्धा आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती.
तसेच आजच्या पालक मेळाव्यात पालक प्रतिनिधी म्हणून लाभले आहेत यांनी सुद्धा आपले स्थान स्वीकारावे.
जीवनाला हे प्रकाशाची साथ,
अज्ञानाचा अंधार जाळी समाईत दिवा,
तेज तेज क्षणाचे
ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, दीप प्रज्वलनाने करूया पालक मेळाव्याची सुरुवात.
दीप प्रज्वलन करूया पालक मेळाव्याची सुरुवात.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
ज्योती दीपज्योती परं ज्योती, शुभं करोतु कल्याणम्, आरोग्य सुख संपदा, द्वेषबुद्धि विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
सर यांचे स्वागत गवळे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वेच मी आजच्या
सर्वांचे मी आजच्या आपल्या सर्वांचे लाडके गवले सर यांचे स्वागत गिरे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करते.
अर्चनाताई सोळंकी मॅडम यांचे स्वागत समृद्धी मेहता करेल अशी मी तिला विनंती करते.
शिक्षक श्री गिरे सर यांचे स्वागत रितू वडदकर ही करेल अशी मी अशी मी तिला विनंती करते.
सांगायचं झालं तर पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये सुसंवाद घडावा आणि आपल्यामध्ये काहीतरी देवाणघेवाण व्हावी या दृष्टिकोनातून हा पालक मेळावा आपण दरवर्षी आयोजित करत असतो. नवीन वर्ग आल्यानंतर त्या पालक मेळाव्यामध्ये काही त्रुटी असतील, काही शिक्षकांमध्ये असतील, काही विद्यार्थ्यांच्या आम्हाला जाणवलेल्या एका महिन्याच्या काही गोष्टी असतील, काही अडीअडचणी असतील, त्यावर कशा प्रकारे आपल्याला सोल्युशन काढायचंय, कशा प्रकारे त्याचं उत्तर शोधायचंय, याच्यासाठी हा पालक मेळावा असतो. मी थोडा कष्टातून, गरिबीतून आणि इतर ठिकाणी राहून शिकलेला एक व्यक्ती आहे. एक वर्षाचा असताना वडिलांचे छत्र हरवल्यानंतर मी दुसरीकडे शिकलेलो आहे, त्यामुळे मला शिक्षणाविषयी खूप जागरूकता आहे. आणि जागरूकता असून सुद्धा शिक्षण कसं घ्यावं, विद्यार्थी कसा असावा, किती आज्ञाधारक असावा यावर माझा जास्त जोर आहे. मी विद्यार्थ्यांना वारंवार सांगतो की एखादा मार्क कमी पडला, तू नापास झाला, तुला कमी मार्क पडले, ते पुढे कमवता येईल. म्हणजे व्यक्तिमत्व आहे, जे तुझ्यामध्ये असणारे गुण आहेत, ते गुण जोपर्यंत तू संपादन करत नाही तोपर्यंत समाज तुला स्वीकारत नाही.
एखादा गुंड प्रवृत्तीचा माणूस असेल, त्याच्यामागे शंभर लोक असतील, पण त्याच्या माघारी शिव्या देणारे तेवढेच असतात. आजकाल पैशाच्या मागे आणि काय म्हणतात त्याला, उगवत्या सूर्याच्या मागे फिरणारे लोक आहेत. ही गोष्टही चांगली आहे, बरोबर आहे, ठीक आहे, पण विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे आणि ते मी जे शिकलो ते मी विद्यार्थ्यांना सांगतो. काही नियम मी लावले मुलांना की वन साईड कटिंग करायची नाही. मुलींना सांगितलं लूज टिकली लावायची, एका हातात बांगडी घालायची, एका हातामध्ये घड्याळ घालायची, लालच टिकली लावायची, त्यानंतर बेल्ट वापरायचा, नियमित शाळेत यायचं, आपले इतर जे वर्गातील मित्र मैत्रिणी असतील त्यांच्यासोबत बोलायचं नाही. मुलांनाही सांगितलं तुमचे ट्युशनचे मित्र वेगळे, घराशेजारचे असलेले मित्र वेगळे, अशा प्रकारचे निर्बंध म्हणता येईल त्याला आपण, पण हे मुलांच्या फायद्यासाठी आपण लावले.
या शाळेबाबत सांगायचं म्हटलं तर एक जागरूकता पाहिजे. आज मी आजपर्यंत चोवीस पंचवीस दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून क्लासेस घेतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून क्लासेस घेताना माझ्या एक ध्यानात गोष्ट आली, जे काही उच्च शिक्षित लोक आहेत, एकदम उच्च शिक्षित आहेत, ते मुलांना कुठे टाकतात? सहकार विद्या मंदिर, कॅम्ब्रिज असे जेवढे काही उच्च शाळा असतील त्या ठिकाणी टाकतात. परंतु त्या ठिकाणी संस्कार आहेत का याची जाणीव स्वतःला करून घेत नाही. आणि ती मला जाणवली, कारण की माझा विद्यार्थी मी सुरुवातीला के जी नर्सरीला के जी वन आणि के जी टू मी हलवलीला टाकला होता. हा स्वतःचा अनुभव सांगतोय, सगळ्यांचे विचार काय असतील मला माहित नाही, परंतु मी टाकला त्यावेळेस मला फक्त त्याच्यावरती नोट्स यायची की हे घरून करून आणा.
या या
त्यावेळेस फक्त हॅलोजन नोट्स यायची की हे फक्त घरून अभ्यास करून आणा. आता मला सांगा, सगळेचे सगळे काही शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाला इंग्लिश मिडियमचं ज्ञान नसतं, ते कुठून आणणार आहेत करून, ते कुठून आणू शकत नाही करून. तर मी दुसऱ्या वर्षी पुन्हा त्यांना बघितलं तरी सुद्धा तेच, फक्त चिठ्ठी यायची घरी की बा हे अभ्यास करून आणा. आता जे सुशिक्षित लोक आहे आपल्यासारखे, समजा माझ्यासारखे, ते समजा घरून करून आणू शकतात, पण बाकीचे कुठून करणार?
वेगवेगळे विषय असतात, त्यामध्ये गणित आणि विज्ञानानंतर फिजिक्स, यामध्ये काय असतं, अमूर्त कल्पना बऱ्याचशा असतात की ते डोळ्यासमोर दिसत नाही, पण परंतु आपल्याला ते शिकायचं असतं. याच पद्धतीने भूगोलसुद्धा हा विषय परिसर अभ्यासाकडून एक अमूर्त आणि क्लिष्ट संकल्पनाकडे जाणारा विषय. तर या बाबतीत थोडं यामध्ये शब्दावली पण जी असते सर, तर थोडी क्लिष्ट शब्दावली असते. तर कॉलेज शाळेच्या लेवलवर त्याची काही डिक्शनरी केली गेली आणि ती विद्यार्थ्यांना दिली गेली आणि तो विषय थोडा प्रॅक्टिकलच्या माध्यमातून समजावून सांगितला गेला तर तो समजण्यास सोपा होईल. तर या भूगोलसुद्धा विषय समोर बाकी विषयासारखा स्पर्धा परीक्षेमध्ये फार उपयुक्त विषय आहे. तर आताच जर बेस कच्चा राहिला तर समोरचा भूगोल आपल्याला येणार नाही मुलांना. तर त्या पद्धतीने थोडं बाकी म्हणजे सहावीपासून दहावीपर्यंत सुधारणा.
एकट नका करू, बाकीचे बाहेर थांबा, एकच संचलन वारी थांबा.
प्रतिमांना प्रथम या ठिकाणी वंदन करतो. आणि आज माता पालक ही जी सभा या ठिकाणी होते, खरोखर या ठिकाणी कौतुकास्पद या ठिकाणी आदर्श विद्यालयाचा हा जो उपक्रम जो आहे, जेणेकरून विद्यार्थी, पालक आणि गुरुजन वर्ग हा एक त्रिवेणी संगम आहे आणि या त्रिवेणी संगम साधण्याचा प्रकार या ठिकाणी हा आदर्श विद्यालय या ठिकाणी करतं. त्या ठिकाणी प्रथम त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे डॉक्टर चोपडे साहेब, त्यानंतर आदर्श मुख्याध्यापक आदरणीय गवले सर, त्यानंतर सोलंकी मॅडम आणि वर्ग शिक्षक आमचे परममित्र गिरे सर.
शाळेमध्ये आहे मी. नंतर फोन नंतर फोन करतो म्हणलं.
कारण वेळ भरपूर झालेला आहे आणि वेळेचं बंधन आहे, कारण एकच सूचना आहे, मी सुद्धा या ठिकाणी आदर्श विद्यालयाचे या ठिकाणी विद्यार्थी आहे माझी, आणि मी याच शाळेतून प्राथमिक शिक्षण असेल, विद्यालय शिक्षण असेल, या विद्यालय शिक्षणामध्ये या ठिकाणी भाग घेऊन कुठेतरी या ठिकाणी चांगला एक नागरिक बनण्याचे या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी काम करतोय. सामाजिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक असतील, आध्यात्मिक असतील, या विषयावर माझ्या चॅनलच्या माध्यमातून RB मराठीचे संवाद हे चॅनल आहे, एक सकारात्मक शोध सकारात्मकतेचा, जे जे हे चॅनलच्या माध्यमातून दाखवता येईल ते ते मी या ठिकाणी समाजापर्यंत या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. तो का करतोय की कुठेतरी या ठिकाणी आदर्श विद्यालयाचे जे संस्कार आहेत, भारतीय संस्कृती या ठिकाणी जपल्या गेली पाहिजे, हाच उद्दिष्ट या पाठीमागचे या सांगण्याचा आहे. मी या आदर्श विद्यालयामध्ये शिकत असताना मला वर्ग शिक्षक सर होते अरविंद जैन असोलकर सर, आणि असोलकर सर असताना त्या काळाचे राजे हेडेमास्तर होते, त्याच्यानंतर बरेचसे हेडेमास्तर या ठिकाणी चेंज होत गेले. परंतु आम्ही जेव्हा स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून जे ग्राउंडवरती जे आमच्या या ठिकाणी क्रीडांगणाचे जे खेळ व्हायचे, प्रात्यक्षिक जे व्हायचे, टेंबे कवायत असतील, जे रिंगमधून सायकलवर चालणे असतील, याचे विविध जे चोवीस तास छत्तीस तास ज्या सायकल स्पर्धा या ठिकाणी व्हायच्या, त्या एक व्याख्यानाजोगं या ठिकाणी आदर्श विद्यालयाचा जो उपक्रम होता. आणि तशा पद्धतीने जे मुलांमध्ये जे असणारी जी ऍक्टिव्हिटीज आहे, आता जर या ठिकाणी जर आपण जर आपल्या कार्यकाळामध्ये जर आपण जर अशा पद्धतीने जर राबवली तर फार छान या ठिकाणी उत्तम कार्य या ठिकाणी होईल, जेणेकरून आमच्या माजी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी पूर्वीचे दिवस या ठिकाणी आठवायला या ठिकाणी सुरुवात होईल. शाळा सुंदर आहे, माझी शाळा सुंदर शाळा हा एक बनवण्याचा संकल्प या ठिकाणी शिक्षण प्रसारक मंडळाने या ठिकाणी घेतलेला आहे. कारण आदर्श विद्यालयाचं म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये एक या ठिकाणी एक नाव लौकिक या ठिकाणी जे विद्यालय आहे आणि त्या विद्यालयामध्ये जे सांस्कृतिक या ठिकाणी जे धडे देत आहेत ते धडे सुद्धा या ठिकाणी सुंदर प्रकारे या ठिकाणी घेत आहेत आणि मुलांना सुद्धा या ठिकाणी चालना देण्याचं काम या ठिकाणी सातत्याने होत असतं. म्हणून या ठिकाणी ही जी सूचना आहे तर सूचना या ठिकाणी आपण प्रत्यक्षात या ठिकाणी आणावी अशी विनंती या ठिकाणी या माध्यमातून या ठिकाणी करतो आणि बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार.
जे वेगवेगळे विषय असतात त्यामध्ये गणित आणि विज्ञानानंतर फिजिक्स, त्यामध्ये काय असतं, अमूर्त कल्पना बऱ्याचशा असतात की ते डोळ्यासमोर दिसत नाही, पण परंतु आपल्याला ते शिकायचं असतं. त्याच पद्धतीने भूगोलसुद्धा हा विषय परिसर अभ्यासाकडून एक अमूर्त आणि क्लिष्ट संकल्पनाकडे जाणारा विषय. तर या बाबतीत थोडं यामधले शब्दावली पण जी असते सर, तर थोडी क्लिष्ट शब्दावली असते. तर कॉलेज शाळेच्या लेवलवर त्याची काही डिक्शनरी केली गेली आणि ती विद्यार्थ्यांना दिली गेली आणि तो विषय थोडा प्रॅक्टिकलच्या माध्यमातून समजावून सांगितला गेला तर तो समजण्यास सोपा होईल. तर या भूगोलसुद्धा विषय समोर बाकी विषयासारखा स्पर्धा परीक्षेमध्ये फार उपयुक्त विषय आहे. तर आताच जर बेस कच्चा राहिला तर समोरचं भूगोल आपल्याला येणार नाही मुलांना. तर त्या पद्धतीने थोडं पाचवी म्हणजे सहावीपासून दहावीपर्यंत थोडी सुधारणा अपेक्षित आहे.
तिकडनं बाकीच्या बाहेर थांबा. एकच संचलन वाक्य.
धन्यवाद.
आदरणीय संग्रामजी पाटील साहेब इथं आले आणि त्यांनी मुलांना मार्गदर्शन करता करता एक मुद्दा सांगितला की या शाळेचे विद्यार्थी म्हणजे आपल्या देशातच नाही तर वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पदावर आणि आपला प्रभाव एक निर्माण करून आहे. चिखलीसारख्या शहरात पण अनेक डॉक्टर्स वगैरे, वकील किंवा अनेक क्षेत्रात व्यावसायिक पण, काही उद्योग क्षेत्रामध्ये पण आहे, काही सेवा क्षेत्रामध्ये पण आपापलं नाव कमावणे आणि त्या नाव कमावण्यात जेव्हा केव्हा त्यांना विचारलं जातं तेव्हा त्यांच्या मुळाशी कुठेतरी आदर्श विद्यालयाचं नाव निघतं. ही म्हणजे सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आपल्या या परिसरासाठी आहे. जे काही शिक्षण आहे त्यातून शिक्षण संपल्यावर काय करायचं, मग बेरोजगारी सारखा प्रश्न, लहान सहान उद्योग व्यवसाय सेवा क्षेत्र आणि स्वतःचे उद्योग निर्माण करण्याची मानसिकताच तयार होत नाही. त्याच्यामध्ये सर्व जे गुण जी आवड असेल त्या आवडीनुसार त्यांना त्याचा उद्योग व्यवसाय उभा केला पाहिजे, म्हणजे तो नोकर न होता मालक झाला पाहिजे. ही जी खरी मेक इन इंडियाची आपली जी म्हणजे अन्य देशासारखी संकल्पना आहे. पण आपण मागच्याच पद्धतीनं म्हणजे इंग्रजांची जी पद्धत चालू होती त्याच पद्धतीनं फक्त लिहिता वाचता येणारेच तयार करून राहिलो आपण. लिहिता वाचता येण्यातून त्याला स्वावलंबी स्वतःचं एक जीवन किंवा उदरनिर्वाहाचं साधन स्वतःच्याच आवडीनिवडीवर क्षमतेवर तयार करता आलं पाहिजे, ही एक भावना आहे. पण या उद्योग क्षेत्राकडे कोणीच जात नाही. आता इथे एम सी व्ही सी सारखा म्हणजे मल्टी व्यवसाय जो कोर्स आहे आपल्याकडे, तर त्या तिकडे कोणी प्रवेश घेत नाही, कारण त्यातून बाहेर आल्याबरोबर तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. आजकाल प्लेन सहज शिक्षण घेत चालतात आणि त्यातून आउटपुट काहीच मिळत नाही आणि शिक्षण व्यवस्थेवर दोष येतो. म्हणून आता हे जे दोन हजार वीसचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे यामध्ये त्याला आवडीनुसार शिक्षण मिळण्याची फार मोठी व्यवस्था केलेली आहे. आणि होता की जे आता रेमंड सारखा मोठ्या कंपनीचा मुलगा जर वडिलाला धोका देऊ शकतो, त्याला एखाद्या पुतळ्याजवळ जाऊन झोपावं लागतं. पुण्याची एक घटना पाहिली आपण, वडिलांना नेलं, ते सगळे इष्टे ऐकायला लावली, एक ते काहीतरी जे असेल ते बंगला वगैरे, एअरपोर्टवर नेला, आपल्याला जायचंय आणि एक दीड तासानं मुलगा दिसला आणि जेव्हा तो ते गेला तिथं की माझं कुठे आमचं रिझर्वेशन, ते म्हणजे तुमचं रिझर्वेशनच नव्हतं आणि या नावाचा मुलगा तर गेला म्हणे अमेरिका कोणत्या देशामध्ये. म्हणजे इतक्या वृद्ध पालकाला फसवणारे मुलं जर तयार होऊ शकतात तर मग जन्म द्यायचा कशासाठी?
म्हणून पालकांचं ही तीन चारशे वर्षापूर्वी संत मंडळींनी काय सांगितलं की आपुलिया हिता जो असे दागता धन्य माता पिता तयाची आणि कुळी कन्यापुत्र असती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे देवाला सुद्धा हरिक वाटतो की ज्यांच्या पोटी असे गुण गुणी मुलं जन्माला येतात. मग गुणी मुलं जर आपलं सार्थक हे जीवनाचं तर मग त्याच्या संस्कारावर अधिक भर देण्याची ती व्यवस्था पाहिजे ना. आज यांनी सरांनी पाहिलं, मोठ्या महागड्या शाळेत टाकून पाहिलं, पण त्याचं आउटपुट काय? म्हणून उच्च शिक्षित जे त्यांचेच आई वडील वृद्धाश्रमात हे बाहेर भेटतात किंवा दुरावस्थेत. जो गरीब शेतकरी आहे, कष्टकरी आहे, त्याचे मुलं पहा तुम्ही कुठे, त्याचे आई वडील पहा कुठे सन्मानानं घरात जीवन जगतात, एकही वृद्धाश्रमात दिसत नाही आपल्याला. याचा अर्थ संस्कारासाठी शिक्षणच पाहिजे असं नाही. शिक्षण हे सहवासातून, संगतीतून, वडिलोपार्जित घरातल्या संस्कारातून ते आपल्याला मिळतं. म्हणून संस्कार हा केंद्रबिंदू ठेवून आपण एक पुढं काम चालवतो. अनेक आमच्या कष्ट करणाऱ्या, मेहनत घेणाऱ्या पूर्व आधीचे आमचे जे शिक्षक होते इथं, त्या शिक्षकांनी खूप मेहनत करून तुम्हाला घडवलं, इथल्या पिढ्या घडवल्या आणि तीच जबाबदारी वारसा हक्कानं आमच्याकडे आलेली आहे. अनेक मुख्याध्यापकांनी खूप छान काम केलेलं आहे. या एक जुलैपासून माझ्याकडे ही जबाबदारी आली. एवढ्या मोठ्या संख्येत काम करताना आज पाहिला आपण पाचशे पंधरा विद्यार्थी आठवीमध्ये. एखादी लहान सहान शाळा मी बत्तीस वर्ष तिथं काम केलं, तिथं हजार बाराशेच संख्या डोलत राहिली आणि इथं आल्यानंतर पाहिलं मी तीन हजार संख्या केलायची. पण एक हे आपण पाहतो की तिथं वीस माणसं जर जेवायला बसले पंक्तीमध्ये तर दोनच जर वाढायला ठेवले तर त्याला ते पाच सहा पदार्थ वाढताना त्याची तारांबळ होते. इथं शंभर माणसं जरी जेवायला बसले तरी त्या पटीत इथं दहा लोक वाढण्यासाठी म्हणजे सात पदार्थ असले तरी दोन शिल्लक आहेत आणि एकाच वेळेस सगळ्यांना सारखं जेवण मिळतं. म्हणजे इथं संख्या जरी जास्त असली त्या पटीमध्ये मला काम करणारा तो वर्ग इथं तेवढ्याच तुलनेत संख्येत माझ्यासोबत आहे. त्यामुळे मला वाटतं कमी संख्येमध्ये जास्त संख्येसोबत काम करणं अधिक सोपं आहे. आणि इथं स्पेशालिटी आहे, प्रत्येक माणसात जो तो ज्या त्या विषयात तज्ञ आहे आणि त्यानुसार आता हे तुम्ही पाहिला असेल बागकाम, सरांचं काम पहा, अत्यंत म्हणजे यांचे बाग पहा, घर पहा, त्यांचं मी जाऊन आलो एकदा प्रसन्न वाटलं. त्या म्हणजे हे फुल मग त्या दिवशी तोडायला लागले, म्हणलं सर झाडाचं फुल तोडू नका, इतकं गोड फुल हे काही तासात सुकून जाईल. तर त्यांचं जे आजूबाजूचं गार्डन म्हणजे दृष्टी समजते कशी, नवचैतन्य समजते. आणि ज्या मुलांना घडण्यासाठी असे प्रफुल्लित शिक्षक ज्यांना मिळाले त्यांचा असेल एक पिरियड, पण उरलेल्या ऑफ पिरियडमध्ये सुद्धा ते सतत वर्गाकडे लक्ष असतं. त्यामुळं नशिबाने तुम्ही सगळेच वास्तविक सगळेच शिक्षक कमी म्हणजे असं तुलना नाही येते, पण त्यातल्या त्यात ते एक वेगळं एनर्जी असते काम करण्याची. त्यामुळं तुम्ही जे आग्रहानं टाकलं काही इथं त्यांना न्याय मिळणार आहे. आणि बी थ्रीच्या बाबतीत मी एक बोलताना राहून गेला तो मुद्दा की तो व्होकेशनल कोर्स आहे आणि त्याला तो ज्याला इंजिनिअरिंग पॉलिटेक्निकला जायचं, I T आयला जायचं, त्याला थोडाफार पंधरा टक्के जागा राखीव असते. तो विषय घेतला म्हणजे काही फार आपण वेगळं केलं असं पण नाही, काही ठिकाणी त्या जागा पूर्ण होत नाही. इथं आता सगळे घेतात म्हणून आपण घ्यायला लागलो असं झालं की काय, कारण त्यातून एक विषय कमी होऊन जातो हिंदीचा.
राष्ट्रभाषा आहे आणि त्याला त्या संवाद भाषा पण आली पाहिजे. त्यामुळं मला विषय मिळाला नाही म्हणून तुम्ही नाराज होऊ नका, तो विषय एक्स्ट्रा वेगळा शिकतोय. हा टेक्निकल सब्जेक्ट जर त्याला त्या लाईननं जायचंच नाही आहे समजा, तांत्रिक त्याला आवडच नाही त्याची, आणि तिथं ऑलरेडी त्याच्या पर्सेंटेजवर आपलं पर्सेंटेज एवढं आहे आणि शिक्षणाची सुविधा एवढी आहे आजकाल जागेची की त्याला सामान्य या मार्कावर सुद्धा म्हणजे दहा अ मध्ये आठ मध्ये जरी ती सुविधा नसली तरी दहामधून तो अमधून पास झाला, नॉन व्होकेशनल कोर्स नसलेला तरी त्याला त्याच ट्रेडला नंबर लागणार आहे. त्यामुळं असं काही नाराजीचा विषय नाही. तो विषय शिकले म्हणजे वेगळं झालं. सहा वर्षापासून इथेही बसलेल्या काही माझ्या विद्यार्थिनी आहेत, त्यामुळं जेवढं चांगलं करता येईल, तुम्ही विश्वास टाकला ना शाळेवर, तुमच्या विश्वासाला शंभर टक्के न्याय देण्याचा मी प्रा प्रामाणिक प्रयत्न करेन. कुठेही कमी पडलो असं झालं पाहिजे असं सांगा केव्हाही. जिथं ऑफिस असतं तिथं तुम्ही अन्य वेळा केव्हाही या, तुमचं स्वागत आहे. तुमच्या अडचणी किंवा असं झालं पाहिजे या केव्हाही स्वीकारून नुसतं स्वीकारायला ऐकायच्या नाही, तर तुमच्या त्या अडचणीवर शंभर टक्के तुमच्यासोबत आपल्या मुलाच्या पाल्याच्या भल्यासाठी किती वेळ आणि कष्ट झाले मला तरी चालतील असा मी एक या देशाला पूर्ण न्याय देणारा आणि आतापर्यंतचं माझं त्या क्षेत्रात काम हे शेवट शेवट आणखी मला जास्त जबाबदारीने काम करण्याची व्यवस्था संस्थेनं दिलेली आहे. त्यामुळं निश्चितच तुमचा विश्वास सार्थ करण्याचे शंभर टक्के शब्द मी तुम्हाला आजच्या निमित्तानं देतो.